एखादा अगदी अनाथ असेल, दरिद्री असेल, एवढं दारिद्र्य महाराज सुदामजीला अठरा विश्व दारिद्र्य म्हणतात. अठरा प्रकारचं दारिद्र्य होऊन गेलं, म्हणजे कसल्याच प्रकारचं सुख नाही असे सुदामजी. खाली फक्त काय केलं, एका आश्रमामध्ये दोघांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, साधना केली, परंतु कर्मधर्म संयोगाच्या ह्याने भगवान परमात्मा नंदबाबाजीकडे गेले आणि सुदामजी सुदामजीच राहिले. पुढं श्रीकृष्णाचा द्वारकाधीश झाला आणि इकडं सुदामजी सुदामजीच राहिले. फक्त एवढं झालं, तिकडं सोळा हजार एकशे आठ, पण इकडं एकच राहिले. किती? एक. आणि ती देखील त्या ठिकाणी दारिद्र्यवान ना, कधी सणासुदीला चांगलं अं, साडी नेसायला, लुगडं नेसायला नाही, कधी पुरणपोळी सणासुदीची नाही, रथाला कधी फिरायला घेऊन गेले नाही, एकटंच जायचं फिरून यायचं. असं सुदामजीचं जीवन बेनवडीतल्या. इथं नाही ना कुणी सुदामजी, मी ते वृंदावनातल्या सुदामजीचं सांगतोय. सुदामजीला एक दिवस सहज त्यांची पत्नी म्हणून गेली, अहो तिला आदल्या दिवशी कळालं बाबा स्वतः जगाचा मालक यांचा मित्र आहे, अगदी लंगोटी लहानपणीचा यार आहे, सखा आहे, मग अहो एवढा मोठा आहे, मग त्याच्याकडे जाऊन काहीतरी काम तरी मागा, तुम्हाला मदत नाही मागू वाटायची. मग जा म्हणले, तुम्ही काय करा, द्वारकेला जा आणि त्या द्वारकाधीशाला भेटा, तुम्ही सांगा लहानपणीचे त्याचे मित्र आहे, तुम्हाला काहीतरी तो मदत करेल. आपण दोघांनी संघच प्रचार केला बाबा, आपण दोघांनी संघच सभा मंडप बांधले, रस्ते केले, ब्लॉक टाकले, बरंच काही काम केलं. आता तू त्या पक्षात गेला, मी ह्या पक्षात राहिलो, तुला गादी भेटली, मी खालीच राहिलो, इथं सुदामजीच राहिलो, मग थोडीफार काहीतरी मदत कर, असं त्याची पत्नी सुदामजीला सांगत होती. सुदामजीची पत्नी, अगं वेडी का, तू जगाचा मालक आहे, त्याला सारं कळतं, मग काय करा तुम्ही जाच. आता लईच हट्ट केलं मग ऐकावंच लागत, काय करावा, आज नाही पण उद्या ती साडी आणून तेव्हा लागत. तसं सुदामजीने ऐकलं, म्हणजे आता जातो, पण त्याला काहीतरी आपण दिलं पाहिजे.
पळत पळत वाड्याच्या बाहेर गेली. ज्या घरी चार पाच दिवस काहीच मागितलं नाही त्या घरी गेली. तिला एक मूठभर पोहे भेटले. तेवढेच पोहे घरी आले. घरी आल्याच्या नंतर सुदामजीच्या हातात दिले, एवढेच पोहे भेटले, तुम्ही लवकर जा. मुलं इकडं आई आईच्या हातात पोहे दिसले. एवढी परिस्थिती गंभीर महाराज. आईच्या हातात पोहे दिसले, तिन्हीची तिन्ही मुलं पळत आली. आई आम्हाला भूक लागली, आई आम्हाला भूक लागली. पण इतकं जड अंतकरणाने त्या ठिकाणी सुदामजीच्या हातात तिने पोहे दिले, तुम्ही लवकर जा. आणि सुदामजी पोहे घेऊन निघाले. सुदामजी चालत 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 द्वारकाधीशाच्या त्या ठिकाणी गेट वरती आले. त्या द्वारपालांना सांगितलं, अरे तुमचा जो कोणी मालक आहे त्याला सांगा की मी स्वतः सुदामजी तुला भेटायला.
अरे द्वार पालो, अरे द्वार पालो, उस कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा
गरीब आ गया है,
कि दर पे सुदामा
गरीब आ गया है.
अरे द्वार पालो कृष्ण जी से कहियो, अरे
द्वार पालो
कृष्ण जी से कहियो,
दर पे सुदामा गरीब आ गया
है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
तुमचा लहानपणीचा मित्र तुमच्या दरवाजावरती द्वारासमोर खरा समोर त्या ठिकाणी आलेला आहे, उभा आहे, तुम्ही जाऊन त्याला सांगा. आता महाराज तो जगाचा मालक द्वारकेचा राजा होता, राजेशाही थाटामध्ये. आणि हा सुदामजी डोक्यावरती ना व्यवस्थित पगडी, ना व्यवस्थित धोतर, ना व्यवस्थित नेहरू, आणि इतका दरिद्री कसा भगवंताचा मित्र असू शकतो? काही मित्र असते तसे. एवढा दरिद्री ब्राह्मण, पण त्या ठिकाणी ते द्वारपाल काही त्याला आतमध्ये जाऊन देणार. सुदामजी पाठीमाग वळाले आणि चर्चा बोलत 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 राजमहालामध्ये भगवंताच्या समोर एका सेवकाने चर्चा केली. कोणीतरी सुदाम नावाचा, सुदाम सुदाम, अरे म्हणले हा माझा लहानपणीचा मित्र महाराज. भगवान परमात्मा पळत सुटले.
सुनते ही
दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से
सुदामा को मोहन ने
हुआ रुक्मणी को बहुत ही अचंबा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंबा, दर पे सुदामा अजीब आ गया है,
मेहमान कैसा मेहमान कैसा।
अजीब आ गया है. रुक्मिणी आई साहेब म्हणू लागल्या, काय मेहमान अलग आलाय. तिकडे हिंदी भाषा होती, अलगसा मेहमान हा आया है. स्वतः भगवान परमात्मा त्याला भेटतायत आणि अगदी दरिद्री, अगदी दरिद्री, ही तर दाखवायला सुद्धा माणूस नाही, इतका दरिद्री सुदामजी होता. आणि भगवान परमात्म्याने त्याच्या डोक्यावरती टोप ठेवला नाही, गळ्यातल्या माळा मोत्याच्या त्या ठिकाणी तुटून पडल्या आणि त्या सुदामजीला जाऊन आलिंगन दिलं. आणि आलिंगन दिल्याच्या नंतर सुदामजींना लगेच राज राजमहालामध्ये नेण्यात आलं. स्वतः भगवान परमात्म्याच्या गादीवरती सिंहासनावरती बसवण्यात आलं. भगवान परमात्म्याने त्यांच्या नयन अश्रूने त्या ठिकाणी सुदामजीचे पाय धुतले. महाराज, एवढं प्रेम कोणामध्ये? प्रेम प्रेम कोणामध्ये? मित्रा मित्रामध्ये, एक सख्यामध्ये. आणि सुदामजीच्या मुठीमध्ये त्या ठिकाणी पोहे दिसले. काय दिसले? मुठभर पोहे. आणि तेही सुदामजी लपवत होते. अरे आपल्याला एवढा मोठा मान दिलाय आणि आपण ह्याला मुठभर पोहे द्यावं. एवढं काय त्या ठिकाणी आपण पाप केलं असेल की आज आपल्याला देवाला द्यायला साधी एखादी वस्तू सुद्धा नाही. आणि ते भगवंताने पाहिलं आणि ते प्रेमाने त्या ठिकाणी महाराज पोहे भगवंताने कच्चे.
पोय सुदाम देवाचे, पोय सुदाम देवाचे, पोय सुदाम देवाचे,
हे पोये सुदाम देवाचे, पोये सुदाम देवाचे, पोये सुदाम देवाचे, पोये सुदाम देवाचे.
पोय सुदाम देवाचे फके मारी कोरडच, पोय सुदाम देवाचे फके मारी कोरडच, पोय सुदाम देवाचे फके मारी कोरडच, पोय सुदाम देवाचे फके मारी कोरडच. पापी ऐकवादी ऐकत पापी कोर प्रेमाचा, कोर प्रेमाचा भुकेला, कोर प्रेमाचा भुकेला, कोर प्रेमाचा भुकेला,
भुकेला भुकेला पोर भुकेला भुकेला,
कोर प्रेमाचा
जय हो.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. हो.
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं. किंवा काकड्यामध्ये सुद्धा सुदामा ब्राह्मण दुखी दरिद्री पीडला मुष्टीभर पीठ घेऊन त्याची भेटीला गे गेला.
दारिद्र्य पिढीला
शुद्ध भाव देखून या गाव सोनियाचा दिला गा.
कोणी या गाव सुवर्णाचा देखीला
शुद्ध भाव देखून. किती सुंदर.
या.